नमस्कार भावांनो, कसं काय चाललं आपलं? भावांनो, आज आहे दिवाळी, म्हणजे दिवाळीचा आज काय म्हणते, आज गोवर्धन पूजा आहे भावांनो दिवाळीचा. काल झाली लक्ष्मीपूजन. तर भावांनो, आज आमच्या घरी गोवर्धन पूजा आहे, तर का का बनवणार आहे तुम्हाला दाखवतो. पा का चाललं बा तुम्हाला, का बनवणार आहे?
भजे बनवत आहो.
हां.
आता चाकोल्या बनवतो, कोयऱ्याचे बोंड बनवतो.
हो ना.
अनरसे बनवतो थोडेसे.
असा आमचा बेत आहे भावानं आज. तर तुमच्या घरी का काय सांगा भावांनो. कोणते आता तुम्ही तर आता मस्तपैकी आता बनवते ना भावांनो. दिवाळीची मस्त धामधूम चाला तिकडे तिकडं मस्त, ते इकडे तिकडं फटाके फुटणं चाला, मस्त जल्लोष आहे दिवाळीचा. तर आज भावांना मी कुठंच नाही गेलो, कापूस शेताला नाही गेलो आज मी. आम्ही काल गेलतो, काल संध्याकाळपर्यंत कापूस शेतला आम्ही. आज सकाळी कापसाचे गट्टे आणले भावांनो आम्ही, सकाळी बंडी आणले, काही शॉर्ट व्हिडिओसुद्धा काढले होते. आले असेल तर आपल्या त्या आपले ते या चॅनलवर काही टाकत नाही शॉर्ट व्हिडिओ, आता बंद केला आपण. आपली मराठी गावाकडची व्लॉग या चॅनलवर टाकली आहे शॉर्ट व्हिडिओ, आणि सुमित्रा मोहिता या चॅनलवर सुद्धा टाकली आहे. तसेच उत्तम सुमित्रा व्लॉग्स या सुद्धा चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ टाकले आहे. आता सध्या भजे बनले भावांनो, पहा आता भजे बनले. ते का वा
हे चाकोल्याचं पीठ हो.
चाकोल्याचं पीठ, चाकोल्या बनवते, अनारसे पुन्हा सुकडे बनवते याचे ना, कोयद्याचे सुकडे बनवते. तर भावाला तुमच्याकडे कसं काय चाललं आहे आज दिवाळी धामधूम कशी आहे, काय काय तुम्ही आज बनवलं सांगा भावांनो. हा छोटासा एक व्हिडिओ काढला भावांनो. आता वेळ भेटत नाही आपल्या भावांना व्हिडिओ काढायला, कामं धामा भरपूर आहे, कुठे व्हिडिओ काढत बसते. आता शेतीचे कामं धाम राहते आपले, काढत नाही आपण जास्त व्हिडिओ भावांना, आणि आपले व्हिडिओ पुन्हा चालत नाही, त्यामुळे इच्छा होत नाही व्हिडिओ काढण्याची. कसं आहे आपली कामं धामं केले तर आपले कसं रोज निघते आपला, रोजपाणी होते आपलं. कसं व्हिडिओ टाकून का फायदा, म्हणून आता टाकणं बंद करून टाकलं भावांनो. भावांनो तुमची अशीच साथ राहू द्या, टाकू आपले पुढे, आपण रोजचे व्हिडिओ टाकत जाऊ पुढे आपण, तुमची अशीच साथ राहू द्या भावांनो. हा छोटा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा भावांनो. भेटूया, नमस्कार जी सर्वांना.